गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Abhijit trucking vlogsमध्ये. तर आपण काल लोडिंग केलं होतं भिवंडीवरून. तर आपण आलो आज इकडं खाली करायला. हे आहे कंपनी. तर इथं आलो आपण, प्लास्टिक दाणा घेऊन आलो आहे आज, कारण की जोडीदाराच्या लग्नाला गेलो होतो आणि तिकडून मग येताना झोप वगैरे काय झाली नाही ना, त्याच्यामुळं मग काय मग ब्लॉग वगैरे काय म्हणजे ब्लॉग काढलाच नाही. आणि मग झोप नव्हती त्याच्यामुळं लय डोकं पण असं दुखत वगैरे होतं आणि त्याच्यामुळं काय व्हिडिओज काढला नाही. मग आता झोप वगैरे झाली मस्तपैकी आणि जरा तब्येत पण बरोबर नव्हती, त्याच्यामुळं काय हे केलंच नाही, व्हिडिओ नाही बनवला. तर आपण आलो आता ही पुढं एक क्यूबेल्ट कंपनी आहे, इथं मोठमोठे पवनचक्कीचे पार्ट बनते ते. आणि ह्याच्याकडनंच इथं पुढं आपला हा पुढचा लोणंद खंडाळा रोड आहे. आणि ह्याच्याच मागं आपण ते जे भरतो ना, आपण ॲल्युमिनियमच्या पट्ट्या वगैरे भरतो ना, तर त्या इथंच आपण ह्याच्या इथं जवळच आहे तिथून. इथून ॲल्युमिनियमचं आपण जे भरतो पट्ट्या वगैरे ते इथंच कंपनी जवळ आहे. तर बघू आज मग आता खाली करायचं इथं 9-9:30 वाजता येतील सगळी इथं. मग पाहूया मग जर भेटला माल तर मग आता इथून मग घरी तर नाही जायचं, इथून आपलं घर एक 10 ते 12 किलोमीटर घर आहे आपलं. मग आता बघू मग इथूनच परत माल भेटला तर मग इथूनच परत माघारी मुंबईला जायचं. आत्ता एक 5 मिनिटापूर्वी वॉचमन साहेबांचा फोन आला होता की ते म्हणलं ते एक 10 वाजता तुमची गाडी घेतो अनलोडिंग करायला. ते साहेब वगैरे नाही आले ते, आणि आपल्या मोबाईलमध्येच पेपर होता, त्याच्यामुळं आपण इथे केबिनमध्ये जाऊन त्यांना मोबाईलमधलं पेपर वगैरे दाखवले ते. आणि गाडीची एंट्री वगैरे केली आहे. आणि थंडी पण लई वाजते इकडं, थंडी वाजते त्याच्यामुळं मग बसलोय जरा उन्हाला. आणि आपली इकडं महिना लावली आहे पुढं, भरपूर मोठी कंपनी आहे, त्यातल्या त्यात बरीच कंपनी आहे चांगली आहे. थंडीने तर नको नको केले आणि त्यातमध्ये मित्राच्या लग्नाला गेलो होतो. मग त्यावेळेस काय झालं, मग ती बॅग वगैरे घरी घेऊन गेलो होतो. मग बॅग आणि ते स्वेटर वगैरे सगळं घरीच राहिलं आणि मग स्वेटर पण घरीच राहिला. आणि आलो होतो लोणंदला जरा थोडं थोडं गाडीचं काम करायचं होतं. मग ते काम वगैरे केलं ना, अचानकच आपलं चिठ्ठी भेटली काल भिवंडीची, मग ते भरून गेलो ना. आता मग घरी जायला पण कोण नव्हतं, मग तसंच मग बिना जर्किंगचं स्वेटरचं वगैरे जावं लागलं. मग आता काय तसंच थंडीमध्ये अख्ख्या रस्त्यानं थंडी थंडी लागत होती. मग तसंच मग जिथं जिथं थंडी लागेल तिथं तिथं आपलं चहा चहा पेत पेत आलेलं आहे. तर भावांनो आत्ता एक 5 मिनिटापूर्वी मी गेलो होतो वॉचमन साहेबांकडं.
तर ते वॉचमन साहेब म्हणलेत की जर रात्री एक गाडी आली ती 12 टायर इथं भरायला आहे कंपनीमध्ये. इथं बनतात आपलं ह्याचे रबराचे मॅट वगैरे बनतात इथं. आणि तिथं आलता इथं 12 टायर का 16 टायर आला होता रात्री भरायला. मग ते म्हणले रात्री त्यांना जायला पण भरपूर उशीर झाला होता घरी. मग ते जरा लोडिंग अनलोडिंग आता आपली गाडी करायला थोडे येणार आहेत 12 वाजता, आता वाजलेत 10:30. चालते बघू मग आता किती आणि येतो म्हणलं ते 11 11:30 वाजेपर्यंत. तर बघूया मग आता इथं अनलोडिंग करून आपल्याला लगेच इथं जायचं. इथं इथनं 1च किलोमीटर आहे फक्त, रस्ताच क्रॉस करायचा आहे आणि फक्त सर्व्हिस आपलं रोडनं जायचं आहे आपल्याला. 1च किलोमीटर असली इथून कंपनी, 50 कंपनी. तर आपल्याला तिथली चिठ्ठी भेटलेली आहे खांड आपलं. तर इथून आपल्याला लोडिंग करायचं आहे आयऱ्यातून भिवंडीचं लोडिंग करायचं आहे. तर आता कामगार वगैरे आता आलेले इथं, कामगार वगैरे आले आहेत. रात्री उशीर झाला होता त्यांना, त्याच्यामुळे जरा लेट झाला होता. आणि आता ऑफिस वगैरे सगळं ओपन झालेलं आहे. आणि इकडं पुढं जे दिसतंय ना हे पिकअप, हे पिकअप आलेले भरायला. याच्यात काही 4-5 बंडल टाकायचे आहेत मॅटचे. आणि त्याच्यानंतर ना मग आपली गाडी लावायची अनलोडिंग करायला. अनलोडिंग होईल आता एक तासाभरात होईल, बघूया आता. ती पुढची गाडी झाली की मग आपली गाडी लगेच लावायची या अनलोडिंग करायला. रात्री आलतो लवकर, खाली करायची आशेनं आलतो लवकर, पण काय इथं आलो आणि पिकअप लागली परत ना पुढं खाली करायला. आणि ते जे रोल आहेत प्लॅस्टिकचं रोल आहे इथं पिकअपमध्ये भरायचे, तर ते काय माणसांना उचलू शकत नाही. एक रोल एक 300-400 किलोचा रोल आहे, त्याच्यामुळं मग आता आणि त्यात परत ना आणि त्याला आणि ते फोर क्लिप पण पडलंय म्हणतात. आता बघू. तर भावांना आता लावली आपण गाडी अनलोडिंग पॉईंटला, चालली आता खाली करायला चालली गाडी. मग असलं इकडं मटेरियल बनतंय, कंपनी आहे तशी मोठी आहे. चालले पाटापाटा जरा. एक गडी पण रात्री दमलो होतं जरा, एक 12 टायर भरायला चालला होता, त्याच्यामुळं मग आता लागल्यात खाली करायला. आता किती वेळ लागते अजून? कसं चाललंय लोडिंग? भरपूर एकदम चाललंय जोरात लोडिंग बिडिंग चाललंय, पटापटा चालल्यात गडी जरा आल्यात निवांत, झोपा बिपा काढून आल्यात गडी चांगलंच, त्याच्यामुळे भरपूर चांगली झोप बीप काढली ह्यांना. लागल्यात लोडिंग करायला, अनलोडिंग करायला. पुढे चालली आपली गाडी अनलोडिंग करायची आणि आपल्याला भेटली झाडाखाली सावली मस्त पैकी मॅट वगैरे बसायला आहे. आपली गाडी रात्रीच करणार होती खाली, पण काय झालं रात्री जरा ते साहेब वगैरे नव्हतं ना कंपनी, म्हणून मग त्यांना काय केलं, ते म्हटलं की मग नाही, मग सकाळलाच खाली करूया. आणि त्यांचा पण आलता माल संपत भरपूर, मग त्यांच्याकडे राहिले 100 बॅगा राहिल्या त्या. एक तासभरच गेले असते त्यांना बॅगा, तास 2 तास. मग ते म्हणले उलट बरं झालं तुम्ही लवकर आला म्हणून. म्हणून त्यांना आणि ते रात्री कामगारांना पण जरा उशीर झालता, त्याच्यामुळं त्यांना काय त्या लवकर का आली माहिती. मग आता आली ती आणि केले आता 2-3 थाप्या तर झाल्या त्या पूर्ण. तर पहिल्या ते पुढं दिसतात तेवढ्या थाप्या त्यांच्याकडे होत्या. आणि त्यात मध्ये आणि फोर क्लिप पण बंद पडलं होतं. फोर क्लिप बंद पडलं, मग ते काय म्हणलं साहेब, म्हणलं माल पण नाही आपल्याकडे. मग आता काय, मग ते मग 2-3 मशीनी बंद ठेवल्या आणि घेतली आपली गाडी खाली करायला. काय फोर क्लिप बंद पडलं त्याच्यामुळं मग ह्यांना काय केलं, मग आता ते माल उतरवायला पण मशीन नाही ना, मग त्यांना 2-3 मशीनी बंद ठेवल्या आणि केले आता आपल्या गाडी अनलोडिंग करायला सुरुवात केली. 7-8 माणसं बोलल्या, 2-3 मशीनी खाली करून बंद केल्यात मशीनी आणि आपली लावली गाडी खाली करायला. उलट बरं झालं. आणि आपलं पण अजून म्हणजे भरायचं पण नियोजन झालंय ना, आज भरायचं नियोजन झालंय. आता इथनं ते आपलं आयर्याचं झालंय कॅन्सल आणि आता सांगितलं की आपल्याला मग इथनं शिरवळला सांगितलं जायला, शिंदेवाडीला. मग आता बघू आता इथनं पटपट झालं पाहिजे खाली. खाली झालं की मग आपलं परत ना आणि लोडिंग करून मग परत ना मग शनिवार रविवार तरी आराम भेटेल ना. शनिवारी खाली केलं की मग आता रविवारी सुट्टी, मग निवांत. मग आज नाही आराम भेटला म्हणून काय मग असं करायचं आता. मग परत ना काय ह्यांच्याकडे पण माल नव्हता भरपूर, माल बिल नव्हता, साठाच नव्हता मालाचा काय. मग आलतो रात्री, रात्री आलतो. त्यांना म्हणलं की बाबा गाडी आली असं फोन केला त्यांना साहेबांना. साहेबांना फोन केला पण साहेब म्हणलं की बाबा आपल्याला तर कल्पना नव्हती गाडीची काय. मग ते म्हणलं मग बघू सकाळला. सकाळी आलो, मग खाली करायला लावली गाडी. आता इथं लावली गाडी खाली करायला. आता लावली आपली गाडी खाली करायला लावली आणि उभं राहून राहून पण लय वैताग आलता. म्हणलं मग जरा आता जरा निवांत पडूया, मग जरा तोपर्यंत जरा आराम करतो बाई जरा, नाहीतर मग आपलं बसतो मोबाईलमध्ये इंस्टाग्रामचं जरा व्हिडिओ वगैरे बघत, तेवढंच जरा मनोरंजन करतो 10-15 मिनटं, तोपर्यंत होईल गाडी खाली. तर आता झाली आपली गाडी जरा आता एक राहिले त्या एक एक थापी राहिली, म्हणजे कमसे कम एक 30 ते 35 बॅगा राहिल्या त्या. आता मग त्याला खाली आणि आता इथनं जायचंय परत आपल्या इथनं आता जायचंय शिंदेवाडी फाट्यावरती जायचंय. ऑइलचे ड्रम आहेत भिवंडीचे, ते भरायला जायचंय. त्याचं आपल्याला भेटलेलं आहे, म्हणजे आजचं तर म्हणजे बुकिंग फिक्स झाले आपलं, म्हणजे भरायचं. आता तिकडं जायचंय. आता 1-2 दिवस झालं तर आंघोळच नाही आणि आज तर काय मग आज पण आंघोळच नाही. मग आता बघू, इथंच कुठंतरी थांबायचं, कुठंतरी हॉटेल वगैरे, हॉटेलला यायला तर थांबून करायची आंघोळी.
मागच्या आठवड्यामध्ये शुक्रवारी गेलो होतो लग्नाला, अकोल्याला गेलो होतो. तर आता परत ना दुसरा म्हणजे दुसऱ्या आठवड्यातला शुक्रवार आला, 8 दिवस झाला आपण घराच्या बाहेर आहे. तर भावांनो, आता झाली आपली इथं आयरेत माल घेऊन आलो होतो, तर माल केलाय खाली. आणि आपला आज आज भरायला जायचं आपला ह्याचा भिवंडीचा माल भरायला जायचं शिरोळमध्ये. तर आता जाळी वगैरे मारली मागची आणि त्या बुकिंगवाल्याचा पण सारखा, बुकिंगवाला होता का ट्रान्सपोर्टवाला होता काय माहीत, त्यांचा सारखा फोना फोन येतो शिरोळवरून की कधी येणार आहे, कधी येणार आहे. मग आता आपली गाडी पण झाली खाली आणि मग आता चला जातो मग आता पुढचं लोडिंग करायला. मग भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. तर भावांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा.